नमस्कार, जय महाराष्ट्र. संध्याकाळच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण यामध्ये राजकीय आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय अशा उपयुक्त बातम्या बघणार आहोत. बातम्यांसाठी सुरुवात करूया. Uddhv Thackeray यांचं खणखणीत भाषण. उद्धव ठाकरेंनी अमित शहा यांना डिवचलं, कपटानं वागणाऱ्यांना उचलून फेकणार, मुंबईत त्वेषाने लढणार. त्यानंतर पुढील बातमी, अंधेरीतच शिवसेनेचा भगवा झंझावात, परिसरात झेंड्याची शोभा. मुंबईतून आणि पुणे ग्रामीण भागातून हजारो शिवसैनिक मुंबईत दाखल झाले होते. Uddhv Thackeray यांनी सांगितले की वेळ येईल तेव्हा एकटं लढण्याचा निर्णय घेईन, शिवसैनिकांनो माझ्या पाठीशी राहा. शिवसैनिकांनी घोषणा देत उद्धव ठाकरेंचं केलं जोरदार स्वागत. त्यानंतर त्यामध्येच Eknath shinde यांची सुद्धा सभा होती. त्यामध्ये शिवसेना बलशाली करा असा विजयोत्सव मेळाव्यात उपमुख्यमंत्री शिंदे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं. त्यानंतर पुढील बातमी, बांगलादेशी महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असल्याचं स्पष्ट. मुंबईत 5 बांगलादेशींसह दलालास बेड्या. त्यानंतर पुढील बातमी, अरे कुणी घर देतं का घर? गेल्या वर्षभरात देशाच्या घरा विक्रीत 9% घट, नवी मुंबईत मात्र मोठी वाढ झालेली दिसत आहे. त्यानंतर अजित पवार यांनी एक शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे, साखर विक्रीची घाई करू नका. VSI सभेत सोमेश्वर कारखान्यास मोठा पुरस्कार मिळाला. त्यानंतर पुढील बातमी, 10 लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त होणार, 15 ते 20 लाखांच्या उत्पन्नासाठी येऊ शकतो 25% नवा स्लॅब. त्यानंतर पुढील बातमी, राज्यात रस्ते अपघात रोखण्यासाठी 90 महामार्गांवर ITMS यंत्रणा, परिवहन विभागाचा मोठा निर्णय. त्यानंतर शिवतीर्थावर शिवसेना प्रमुखांना आदरांजली, राज्यभरातून शिवसैनिकांची स्मृतीस्थळावर दादर येथे रीघ लागली होती. पालकमंत्री काय असतो दाखवतो, बांगडा भरा साल्यांनो. शिंदे गटाचे दोन बडे नेते संजय शिरसाट आणि अब्दुल सत्तार आपापसात भिडले. त्यानंतर शिवसेनेच्या मेळाव्याकडे दोन आमदारांनी पाठ फिरवली, एकनाथ शिंदेकडून स्वीकारला नाही सत्कार. त्यामध्ये तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार गैरहजर, पक्ष सोडणार का याकडे लागलं लक्ष. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयी महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.